तुमच्यात एवढा दम असेल ना तर माझ्या दारात येऊन माझ्या समोर जे काय आहे ते बोला, असं पाठवून बोलू नका.
दुसरा थोडा आपण डोळा, मला पण लय बोलता येतं, मी पण असं बोलन, मी पण तसं बोलन, मी पण हे करन ते करन.
आम्ही का द्यायचे? तुम्ही तुमच्या जीवावर तुमच्यासाठी घेतलेलं, आम्ही का हप्ते द्यायचे तुमचे? तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, विनायक वाकचौरे यांच्या भाऊ म्हणजे यांच्या भावाच्या चॅनलवर परत एकदा आमच्या पान उतार्याचे व्हिडिओ सुरू झालेले आहेत. तर तुम्ही नक्की बघा तिकडे जाऊन आमचा पान उतारा कशा पानसट भाषेत करता येत, जे त्यांना बोलता सुद्धा येत नाही ते लोक आज आमचा पान उतारा करून राहिले बोबड्या तोंडाचे. आणि म्हणे का काय काहीतरी म्हंटले हो दाजी ते का तू बायकोचं ऐकतो वगैरे वगैरे असं काय म्हणले. मग मी तू पहिले सोड बायकोचं ऐकायचं, मग मी सोड. अरे तू मोठा आहे, तू सोड पहिले, मग मानोरा सोडीन, कळलं ना? आणि कनू कनू बोलीन, नाही तर आता लय घाण आलं तर पादून बोलीन, कळलं का? तू नको मला सांगू असं काय हो. आणि तुम्हाला तर म्हणे नुसतं बायकोकडं कॅमेरा घेऊन आला का बायकोकडं असं करायचं आणि असं करायचं असं म्हणे तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच, विनायक वाकचौरे हे अतिशय घाणपणाने बोलत आहे आम्हाला.
अहो जाऊ द्या हो.
आणि त्याचा आम्हाला काही फरक पडत नाही, कारण की आम्हाला माहिती आहे आम्ही एकदम व्यवस्थित आणि चांगले आहात.
आणि हा मला पहिले हा मुद्दा क्लिअर करायचा आहे का ह्याच्या आम्ही काय तुमच्या कॉलची अपेक्षा ठेवलेली नाही बाबा, कधीच नाही. उलट आम्ही तर अशी अपेक्षा ठेवतो का तुम्ही आमच्यावरनं कधी आमचं तुम्ही नाव पण घेऊ नका, तुम्ही आम्हाला डोक्यात पण आणू नका. छी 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 छी, सडक्या मेंदूंमध्ये आम्हाला जायचं नाही, तुमच्या मेंदूमध्ये आम्हाला घेऊ नका अजिबात.
आणि आम्हाला तुमची गरज पण नाही, काहीच गरज नाही आता तर काहीच गरज राहिलेली नाही बरं का. ए ऋते, चल बोललो तुला ऋते, काय करणार आहे तू? हा डोक्यात डोक्यात काय, त्या डोक्यात बटाटे भरले बटाटे, तुला आखलीचा तपास नाही.
हा ना, तेच ना, ऋते बोलणार होते. आणि माझी सख्खी बहीण असते ना, माझ्या अगदी पटीने पान उतारा केला असता ना तरी मी तिला बोलू शकले असते, कारण ती माझी सख्खी रक्ताची बहीण असते ना. आता उगाच काय म्हणे मला पण लय घाण बोलत. अगं तू काय घाण बोलायचं, काय बाकी ठेवलंय म्हणजे केकवरचं भांडण नाहीये, बडबड बघा तिची का केकवरचं भांडण नाहीये.
नाही.
मला लय काय काय बोलता येतं, मला अजून लय काय काय बोलू बोलू बोलू, प्रत्येक व्हिडिओ तर हेच करता येईल.
बोलू बोलू का बोलू, काय राहिलंय बोलू? हा मला पण लय बोलता येतं बरं का, तो पण दुसरा थोडा आपण डोळा, मला पण लय बोलता येतं, मी पण असं बोलन, मी पण तसं बोलन, मी पण हे करन ते करन, हे का.
अरे भांडण मिटवायची पण तुमची एकदा नाटकं चालू नका करू राहू, नका ना मिटवू भांडण, नका मिटवू. कोण म्हणलं तुम्हाला भांडणं मिटवायला?
हा.
तुम्ही आमच्या विषयी बोलू नका, आम्ही तुमच्या विषयी बोललो नाही, संपला विषय.
तुम्ही हे बघा, तुम्ही तुमचं सुखी राहा, आम्ही आमचं सुखी राहतो, कशाला तुम्ही एवढी भनभन घालू राहिले?
नाहीतर मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, तुमच्यात एवढा दम असेल ना तर माझ्या दारात येऊन माझ्या समोर जे काय आहे ते बोला, असं पाठवून बोलू नका. हे उगाच फुसक्या बामसारख्या बॉम्ब सारखे अशी मागून पाडपाड करू नका, कळलं ना? जे असं ना तोंडावर या. मी तर तुमच्या दारात कधीच येणार नाही, पण तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही माझ्या दारात येऊन परत जे काय आहे ते सविस्तर बोला.
थांब ना. ऋती कशी म्हणते, मी गाडी घ्यायला पैसे घेतले नाही कोणाकडून, माझी गाडी आहे, असं आहे, तसं आहे.
मी तर बोललीच नाही.
ऐक ना, त्यानंतर तो डापण डोळा, माझ्या बायकोला मी गाडी घ्यायला रुपया दिला नाही. हा का? मग तुझ्या बायकोकडे पैसे कुठून आले? कुठून आले? हा?
अहो आले असतील, तुम्ही असं काय करता, साचून ठेवले असतील त्यांनी. सेव्हिंग नसते का त्यांची? मग आपल्यापासून लपून लपून सेव्हिंग केलेली.
अरे बाबा, सेव्हिंग. हा.
हा, मग असेल ना काय सेव्हिंग.
आमच्यापासून-
आणि हा काय म्हणे, हप्ते भरायला यांनी तर आम्हाला कधी पण, अरे आम्ही का द्यायचे? तुम्ही तुमच्या जीवावर तुमच्यासाठी घेतलेलं, आम्ही का हप्ते द्यायचे तुमचे? पहिली गोष्ट म्हणजे आमच्या जीवावर आम्ही घेतलेलं, त्याचे आम्ही हप्ते भरतो, आम्ही भरतोय त्याचे हप्ते. तुम्ही भरता का आमचे हप्ते? मग आम्ही का भरायचे तुमचे हप्ते? आपण माझे मी हप्ते भरणार, तुम्ही तुमचे हप्ते भरणार, संपला विषय. हप्त्याचा विषय कुठे? तुमच्या कमेंट्स वरून तुम्ही बोला, आम्हाला कशाला बोलता? नाहीतर मला पण लय घाणघाण बोलता येतं याच्यापेक्षा. मी जे जेवढी बोलते ना त्याच्यापेक्षा घाणघाण बोलता येतं. कणून मी तर करून बोलन, कळलं?
नाही.
अजून करून बोलन, अजून.
कशी कशी बोलते? ई.
हा, अजून करून बोलन.
हा.
हा, तुझ्यासारखी नाही नुसती बसून बाड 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 करणार.
तिच्या गोष्टी.
आणि माझ्या नवऱ्याला असं असं करता आलं तरी राहू दे, काही नाही, माझा नवरा माझा आहे, कळलं ना? मी लग्न केलंय म्हटल्यावर मी काही करू शकते. माझ्या नवऱ्याला नाव ठेवायची तर बिलकुल हे करू नको, तू स्वतः बघ पहिले.
चालले आम्हाला शिकवायला. आणि जाते लगेच, ही गाडी घेतली, अशी घेतली, तशी घेतली, आता काही नवीनच गाडीचे व्हिडिओ व्हिडिओ सोडते.
आयतं खातो म्हणे, आयतं.
आयतं आयतं ते सोडते, आयतं ते कवर शेवटपर्यंत ते आयतच आयतं बोलत राहणार आहे. आयतं आम्ही खात नाही तर आम्हाला टेन्शन नाही. आयतं खात असतो आयतं खात असतो तर आज आम्ही असं राहिलोच नसतो.
आणि एकच लावून धरले आम्ही. तेच ना, आयतं तेच ना, काय पोसायला आम्हाला लय त्रास झाला असता, आपण आम्हाला काहीच त्रास नाही, एकदम मजेत खाऊन पिऊन व्यवस्थित राहतोय आम्ही.
आम्ही लगेच आलो असतो तुमच्यापाशी निघून, कळलं का?
माझं तर एवढंच म्हणणं आहे. आता माझं मी तुम्हाला शेवटचं म्हणणं सांगते का, जर तुम्हाला भांडायचं, प्रेमात सांगते बरं का, आता पुढचं तुम्ही जर काय मला वाकडं बोललात तर मग मी घाण बोलणार. मी फक्त आणि फक्त शेवटचं प्रेमात सांगू राहिले का, जर तुम्हाला हे काय बोलायचं असेल तर माझ्या तोंडावर येऊन बोलायचं. हा, आणि फोनची अपेक्षा नाही मला ना, तुमच्या तोंड बघायची अपेक्षा आहे, कळलं?
अगं, तोंडावर येऊन बोलणारच नाही.
शेवटचं सांगते, मी तुमचे तोंड बघण्यात इच्छुकच नाहीये अजिबात. मला तर तुमच्या त्या सडक्या मेंदूत पण यायचं नाहीये. तुम्ही माझा विचार पण करू नका ना माझ्या नवऱ्याचा पण विचार करू नका, कळलं? आणि जर तुम्हाला नसन ते करायचं तर तुम्ही बोलू नका माझ्याविषयी. मी तुमच्याविषयी अतिशय घाण बोलन जर तुम्ही माझ्याविषयी बोललात तर, ह्याच्यापेक्षा जास्त घाण मी बोलन. हा, तू बोलती ना बोल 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 करून काय बोलायचं काय काय म्हणे बुटुरनी म्हणे, बुटुरनी मला म्हणे बुटुरनी.
बघ तुझ्या बायकोची हाईट किती वाढली आहे ना, एवढं बघून.
जाऊ दे. अगं याच्यावर कळतं. या शब्दांवरूनच कळतं.
बरं का? हा, मी काय म्हणतो, आम्ही आमचं व्यवस्थित राहतोय, सगळं व्यवस्थित करतोय, आम्ही तुम्हाला फोन नाही करत, काही नाही करत, मग तुम्हाला काय एवढं आमच्याबद्दल पडतं?
तेच ना, सुरुवात तर हे करतात आणि आरोप दुसऱ्यांवर टाकतात.
हा.
केकचं भांडण नाहीये हे तर मी पहिल्यापासून सांगत आले का मी पण हेच म्हणते, केकचं भांडण नाहीच आहे हे. तू जे काय काय बोललीस ना, तू आता जे जे शब्द वापरतेस ना मला, ते तू पहिले ना हसत हसत वापरून गेलेली आहेस. कळलं का?
हा.
हा. आणि माझा नवरा काय, मी पण बोलते, चल वृत्ती घे, तुला वृत्तीच म्हणणार, मी पण म्हणते नाही ठेवला मान रे, जा चल निघ चल, काय बोलायचं ते बोल, नाही ठेवायचा मान.
अहो मान ठेवायचं काही नाही, मी तुम्हाला एक परत एकदा सांगतो, मान ठेवायचं काही नाही, पण जसं तसं वागलं ना मग तसं फायदा आहे.
हा, किती मान ठेवायचा, एवढा मान देऊन पण.
कारण की तुम्ही किती चांगलं वागा, किती व्यवस्थित वागा, तुम्हाला कोणीच तुम्हाला हे देणार नाही, रिस्पेक्ट देणार नाही. कारण की मी चांगला अनुभव घेतलाय.
हा,
आणि दुसरी गोष्ट की म्हणजे सक्का भाऊ सक्का भाऊ सक्का भाऊ सक्का भाऊ नाही, तो चांगला वागला नाही माझ्यासोबत म्हणून मी असं वागलो त्याच्यासोबत. काय काय
असं म्हणजे तुम्ही वागलायतच काय, मला हेच कळत नाही. तुम्ही काय त्यांच्यापासून लांब आलायत, हे चूक झाली तुमची, हे वागलायत तुम्ही. जर एखादा माणूसची सहनशक्ती संपली तर तो काय करणार आहे, वेगळंच होऊ शकतो ना आजकाल जगात. हा, मी लोकांना म्हणायचं झालं त्यांना तर हेच म्हणायचंय का तुम्ही माझं ऐकता, बरं ठीक आहे, माझं ऐकता तर ऐकता, माझा नवरा आहे, दुसऱ्या कोणाचं ऐकणार नाही. पण मी एवढं पण सांगते की ही गोष्ट त्यांना मी सांगितली नव्हती, कोणताच भाऊ एवढं सहन करू शकत नाही. आणि तुम्हाला एवढं म्हणायचंय ना तर तुम्ही मोठे आहात ना, तर तुम्ही नीट करायला लागत होतं सगळं. आता म्हणू नका का आता नीट करतोय, आता तू नीट बोलत नाही. मी काय म्हणते, तुम्ही नीट बोलले असतात ना तर तुम्ही नीट माफी नका माफी मागू राव, तुम्ही नीट बोलायचं तर होतं. व्हिडिओत बोलण्या सोडून दुसरं तोंडावर बोलायचं होतं. आम्ही तर अपेक्षा नाही ठेवली, पण तुम्ही एक फोन करून बोलायचं होतं. हा, मी तर बिलकुल अपेक्षा नाही ठेवली, हे तर समजूच नका. छी, मी बिलकुल अपेक्षा नाही ठेवत तुमच्या फोनची.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की आज संदीप मग मागच्या वेळेस म्हणला ना दोस्त, काही नाही तुझ्याकडं, काही नाही तुझ्याकडं, आयतं खातो, असं खातो, असं खातो. तर मित्रांनो माझं जे जे काय होतं मी सगळं माझं काम धंदे सोडून मी त्याला सपोर्ट करायचो. ओके, पण माझ्याकडं काही गोष्टी का नाही आज, त्याला कारण तुम्हाला तर कळालंच असेल. पण जाऊ द्या, मी काही टेन्शन घेत नाही. मी म्हणलो की आपल्या माणसासाठी केलं होतं, पण हां
मी काय म्हणते, चला मी आज हे पण सांगून टाकते का बाबा त्यांनी आमच्यासाठी केलं. तुम्ही म्हणता ना का आमच्यासाठी केलं, आमच्यासाठी केलं, केलं तुम्ही केलं, पण तेवढीच परतफेड माझ्या नवऱ्याने केली तुमचं करून, कळलं? तुमच्या प्रत्येक गोष्टीत ते उभे राहिले म्हणून तुम्ही आज आमच्यासाठी उभे राहिले. जेव्हा काही केलं असेल ते तुम्ही उभे राहिले, ते फक्त ह्यांनी केलं म्हणून उभे राहिले असतील, बाकी कशामुळेच नाही.
मग आता तो बघा, आता त्याला काय म्हणायचं आहे की चॅनल ओपन करून हे केलं तर ते केलं ते केलं, पण मित्रांनो माझी कुठेतरी मेहनत आहेच ना.
हा, मग त्यांचं चॅनल होतं त्याच्यावर तुम्ही नव्हते का?
मी नसतं केलं, मी नसतं केलं तर काय झालं असतं का? मला पण काहीतरी करावं लागणार. आज मी बघा एवढे भारी भारी व्हिडिओ काढायचो, आज नुसतं भांडणांची व्हिडिओ काढू राहायला लागलो.
मला काहीतरी मजबुरी असेल ना, कारण की माझ्यावर किती वेळापर्यंत बोलणार माझ्या आणि माझ्या बायकोवरून?
मी काय म्हणते, मला इच्छा नाहीये, मी सोडलं होते ना व्हिडिओ काढायचे, पण तुम्ही व्हिडिओ काढायचे सोडलं होतं ना आपण मग परत यांनी का हे करायचं, का डिवचायचंय ह्यांना आपल्याला, का डिवचायचंय?
हा, त्यापेक्षा बा आम्ही डोक्यातून काढून टाकलं, तुम्ही तुमचं बघा काय करायचं काय नाही. हा.
हा जे काय म्हणतात ना एखाद्या हे खरंच कीड आहे ही कीड बाबो.
नाही ऐकत ते सोड.
ओ नो नो नो, साऊ द्या, संपलं विषय.